Sadhana College of Commerce and Science, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara व चंदगड तालुक्यातील पहिले इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज.
तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद.
प्रत्येक विद्यार्थ्यावर विशेष लक्ष.
शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम.
गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विविध स्कॉलरशिप उपलब्ध.
स्पर्धा परीक्षा, CA आणि CS परीक्षांचे विशेष मार्गदर्शन.
नामांकित कंपन्या, बँका, pharmaceutical company, IT based company यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यू मार्फत थेट प्लेसमेंट.
प्रशस्त व समृद्ध ग्रंथालय.
सुसज्ज प्रयोगशाळा.
खेळाडूंसाठी विशेष सवलत.
स्वतःचे प्रशस्त क्रीडांगण.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळात सहभाग.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता: साधना एज्युकेशन सोसायटी, कडगाव रोड, गडहिंग्लज. गडहिंग्लजमध्ये सुरू असलेल्या हायवेच्या कामामध्ये निकृष्ट दर्जाच्या कामाबरोबरच रस्त्यावर पाणी साचणे, गटारांमधून पाणी न जाणे, आत्तापासूनच रस्ते आणि गटारे खचणे, पर्यायी मार्ग आणि गटारे फुटणे, लोकवस्ती आहे तिथपर्यंत गटारे नसल्यामुळे घरांमध्ये आणि शेतांमध्ये पाणी शिरणे अशा एक ना अनेक तक्रारी या हायवे संदर्भात नागरिकांकडून सतत येत आहेत. त्यातच भर म्हणून गडहिंग्लज शहरातून जाणाऱ्या अरुंद हायवेच्या बाजूला या रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरनी फोर व्हीलर पार्किंग केले आहे.
तर असं म्हणजे आडवी लावली, गिराक होत नाही, हेच की आणि काय दुसरं आणि त्रास. ते म्हटलं जरा सरकून लावा, तर ते म्हणाले नाही इतक्यात येतो.
त्यामुळे दुकानदार, फेरीवाले यांचे अतोनात नुकसान होत आहे. अगोदरच अरुंद रस्ते आणि त्यात हे पार्किंग, त्यामुळे अपघातांचेही प्रमाण वाढलेले आहे. पार्किंगच्या पट्ट्याच्या बाहेर सुद्धा गाड्या पार्क होत आहेत.
सांगितलं की उरफाटं बोलतात हो. काय लावणार, तुम्हाला काय करायचं आहे? गिराईक फिरून जाते, गिराईक येत नाही, काय नाही.
मिनिटात येतो, 2 मिनिटात येतो म्हणतात, मग आता काय करणार पण.
सकाळी 10 वाजता लावलेली गाडी संध्याकाळी 5-6 वाजता काढते. त्याच्यामुळे आम्ही व्यापार पोटभरून खायचं कसं? अंगावर कर्ज आहे, हप्ता जाईनात, बँकवाले सतराला पाठ लागायला, त्याचं काय करायचं सांगा आम्ही.
गाड्या लावल्यानंतर रस्त्याची मग रुंदी कमी होणार, गाड्या फास्ट येतात, त्याकरता अपघात होण्याची शक्यता असते.
या फळगाडीवाल्यांना घासून ही गाडी लावलेली आहे आणि ती पट्ट्याच्या बाहेर. अशा पद्धतीनं जर गाड्या लावल्या गेल्या तर या व्यापाऱ्यांचं काय?
अगोदरच हायवे बारका झाला आहे आणि त्यात फोर व्हीलरचे गाडी पार्किंग डबल डबल व्हायला.
या अशा पद्धतीनं दोन दोन गाड्या लावल्या जातात.
गडहिंग्लज बस स्थानकाने सुद्धा पे अँड पार्क ही योजना सुरू केलेली आहे, पण पैसे देऊन पार्किंग असल्यामुळे या ठिकाणी लोक पार्किंग करताना दिसत नाही.
पार्किंग केल्यामुळे आम्हाला अडचणीत आणि व्यापार करता तर येत नाही, काय पूर्ण कट्ट्याला येऊन गाडी लावतात आणि कॉर्नर असल्यामुळे इथं पार्किंगची सोय ही अचूक झालेली आहे. हे नको आहे आम्हाला पार्किंग. आता रहदारी वाढलेली आहे, गाड्या भरपूर वाढलेल्या आहेत, त्यांना पूर्णपणे माणसं गाड्या त्यांनी रोडलाच लावायला, मग बस जाणाऱ्यांना आता वाहतुकीला अडचण व्हायला.
कोणत्या नियमानुसार हे पार्किंग करण्यात आले आहे हाच प्रश्न गडहिंग्लजकरांना पडलेला आहे.
संकेश्वर गडहिंग्लज आजरा आंबोली हा जो रस्ता आहे, पूर्वी तो स्टेट हायवे होता, आता तो नॅशनल हायवे मध्ये रूपांतर झालेला आहे. बरं पडला NH 548H. या रस्त्याची रुंदी आहे 12 मीटर. भारतातल्या नॅशनल हायवे अथॉरिटीच्या नियमाप्रमाणे हा 12 मीटरचा रस्ता ट्रॅफिक वे म्हणून कायम खुला ठेवावा लागतो. पण गडहिंग्लजला शहरामधनं हा रस्ता जात असताना या शहरामध्ये ज्या ठिकाणी हॉकर झोन आहेत, हॉकर झोन म्हणजे फळवाले किंवा अन्य किरकोळ भाजीवाले असे जे लोक आहेत त्यांच्या हातगाड्या आहेत, त्या हातगाड्यावर व्यवसाय करतात, त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे. आणि त्या हॉकर झोनच्या समोर ह्या यंत्रणेनं प्रशासनानं पार्किंगचे लॉट असे मार्किंग केलेले आहेत, जे टेक्निकली आणि ह्या हायवे अथॉरिटीच्या नियमानं अत्यंत चुकीचे आहेत. ॲक्सिडेंट स्पॉट आहेत ते.
सदर रस्त्याच्या कामामधील असणाऱ्या त्रुटी आणि अडचणींबाबत वारंवार नवदुर्गा फाउंडेशन आणि नगरपालिकेने लेखी, तोंडी, व्हॉट्सअपवरून, बातम्यांमधून हायवे कॉन्ट्रॅक्टरना सूचना देऊनही कोणतीही कार्यवाही त्यांच्याकडून आजपर्यंत झालेली नाही.
गाड़ियाँ लेकर के ठहरते, व्यापार कैसे करके खाना बोलो, गरीब लोग. एक गाड़ी गए तो एक गाड़ी आता.
आपण कसं समाजासाठी करायचंय, त्यामुळे समाजाचंच हे करायचं, कल्याण करायसाठी एक
आता हे तिथेच राहतात त्या मेटाच्या मागे, अशी वाईट अवस्था आहे ना साहेब.
गटरी सगळ्या चेपल्या, पाणी सगळं परत बाहेर यायला
आणि साहेब भिजवण्याच्या तिथं काय केलंय, एक 5-7च पाईप आणून टाकले एका बाजूने हे करायला, तिथले भांडणार, या बाजूच्या लोकांनी काय करायचं? त्यामुळे नगर परिषदेने माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली हायवे अधिकारी, शासकीय कार्यालय, व्यापारी आणि बाधित नागरिक यांची एकत्रित बैठक 13 जून 2024 रोजी दुपारी 3:30 वाजता शाहू सभागृह नगर परिषद येथे आयोजित केली आहे. हायवेमुळे ज्या ज्या ठिकाणच्या नागरिकांना त्रास सहन करावे लागत आहेत त्या सर्वांनी या बैठकीस उपस्थित राहण्याचे आवाहन मुख्याधिकारी श्री संजय गायकवाड यांनी केले आहे.
महामार्गाच्या अनुषंगानं काही तक्रारी आपल्यासमोर आहेत. निकृष्ट बांधकामाबरोबरच आपल्या मानगुटीवर टोल सुद्धा बसणार आहे.
गडहिंग्लजमधल्या सर्वच नागरिकांच्या वतीनं एक इथल्या असलेल्या तक्रारींचं निवेदन सादर करण्यात आलेलं आहे प्रांत साहेबांना. तर प्रांत साहेबांनी सूचना दिल्याप्रमाणे ग्रामीण भागातून सुद्धा हा बऱ्याच ठिकाणी रस्ता जातो आणि त्या ठिकाणी सुद्धा शेतीचे काही अलाइनमेंट असेल किंवा तिथं तुंबणारं पाणी असेल, तिथल्या होणाऱ्या कामाच्या दर्जाबाबत सुद्धा काही तक्रारी अनेक ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. अजूनही काही लोकांना जर आपल्याला असं वाटत असेल की हे काम पावसापूर्वी पूर्ण होणार असल्यामुळे तत्पूर्वीची ती कामं पूर्ण करून घेणे गरजेचं आहे, तेव्हा अशा प्रकारच्या तक्रारी जर आपल्याकडे असतील तर आपण आता ह्या दिलेल्या खाली दिलेल्या नंबरवर सर्वांनी संपर्क साधावा. तर होणाऱ्या नागरिकांच्या अडचणी दूर करण्याचं काम सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टर आणि शासनाच्या वतीनं त्या सगळ्या मंडळींचं आहे. तेव्हा आपण सर्वांनी मिळून ते काम त्यांच्याकडनं चांगलं पूर्ण करून घेऊया असं मी या निमित्तानं आवाहन करतो.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
गोरगरीब व्यापारी कमवायचं किती आणि खायचं किती हाच मोठा प्रश्न जनतेसमोर उभे राहिलेला आहे.